पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आणि घाटघर या गावामध्ये असलेल्या जीवधन किल्ल्यावर आपण आलेलो आहोत. नाणे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला उभारण्यात आलेला असावा. तसेच जीवधन किल्ल्याच्या एका टोकाला लक्षवेधी आणि पर्यटकांमध्ये प्रसिद्ध असणारा हा वानरलिंगी सुळका. दक्षिण विस्तार असलेल्या जीवधन किल्ल्याच्या एका टोकाला हा वानरलिंगी सुळका आहे, जो पर्यटकांमध्ये खूपच प्रसिद्ध आहे. 350 फूट उंच असलेल्या या वानरलिंगी सुळक्याला खडा पारशी या नावाने देखील ओळखले जाते. नाणेघाट डोंगर रांगेतील हा किल्ला गिर्यारोहणासाठी थोडा कठीण समजला जातो. तसेच महाराष्ट्रातील सर्वात थरारक व्हॅली क्रॉसिंग आणि झिपलाईनमध्ये जीवधन किल्ला ते वानरलिंगी सुळका या झिपलाईन व्हॅली क्रॉसिंगचा समावेश होतो. घनदाट झाडीतून वाट काढत धुक्याचा आनंद घेत आपल्याला या जीवधन किल्ल्यावरील सुंदर आणि निसर्गरम्य दृश्यांचा आनंद घेता येतो.